ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
चुलत भावावर खुनी हल्ला केले प्रकरणी एकास सक्त मजुरीची शिक्षा. दोन हजार अकरा साली चुलत भाऊ कुमार कृष्णा कोळी राहणार तारदाळ याच्यावर खुनी हल्ला करून त्यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केले प्रकरणी संशयित आरोपी अशोक तुकाराम कोळी वय छप्पन्न कोळीमळा तारदाळ याच्यावरील आरोप सिद्ध झाल्याने येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने संशयित आरोपी अशोक कोळी यास चार वर्ष सक्त मजुरी, पाच हजार रुपये दंड व कलम पाचशे सहा अन्वये तीन महिने कैद अशी शिक्षा सुनावली. सरकारतर्फे एच एम मोहिते पाटील यांनी काम पाहिले. पोलिसांनी या प्रकरणी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात याची सुनावणी होऊन सरकारतर्फे या प्रकरणाचा तपास करणारे पोलीस उपनिरीक्षक श्रीधर राजमाने यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी झाल्या. सरकारी वकील ॲड एच एम मोहिते पाटील यांनी केलेला युक्तिवाद मान्य करून अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांनी संशयित अशोक कोळी याच्यावरील आरोप सिद्ध झाल्याने त्यास कलम तीनशे सात वरील शिक्षा सुनावली. सरकारी वकिलांना मदत म्हणून कोर्टात हातकणंगले पोलीस ठाण्याचे police constable P B Jadhav वर यांनी काम पाहिले.